Mumbai Pune एक्सप्रेसवेवर वाहनांचा विचित्र असा मोठा अपघात झालेला आहे. पाच ते सहा वाहनं ही एकमेकांना धडकलेली आहेत अशी प्राथमिक माहिती मिळते. खोपोलीजवळील बोरघाट इथं या बोगद्यामध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. तर अपघातात काही ट्रक आणि कारचा समावेश सुद्धा आहे. जखमींवर उपचार सध्या सुरू आहेत. आपण पाहतोय खोपोलीजवळ मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात झालेला आहे. सात ते आठ वाहनांचा हा विचित्र अपघात, ट्रक आणि काही चारचाकी गाड्यांचा समावेश सुद्धा या अपघातात आहेत आणि या सगळ्या गाड्यांचं यात मोठं नुकसान झालेलं आहे. तसंच वाहतूक यामुळे विस्कळीत झालेलं आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरची. तर आपण पाहतोय मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरचा हा अपघात, वाहनांचा विचित्र असा अपघात, सहा ते आठ वाहनं ही एकमेकांना धडकलेली आहेत अशी माहिती मिळते. तर खोपोलीजवळ बोरघाटात हा अपघात झालेला आहे आणि अपघातामध्ये काही ट्रक आणि कारचा सुद्धा समावेश आहे. अतिशय विचित्र पद्धतीनं हा ट्रक आणि ह्या सगळ्या गाड्या एकमेकांवर आदळलेल्या आहेत. तसंच या अपघातात काही जण जखमी झालेले आहेत. या अपघातातील जखमींना रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे. अजेश नाडकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अजेश, खरं तर पावसाळ्याचे दिवस आहेत, या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यातच आता हा विचित्र वाहनांचा अपघात झालेला आहे. काय अपडेट्स? अजेश, माझा आवाज ऐकू येतोय? अ, अजेशचा संपर्क आमच्याशी तुटलेला आहे. आपण पाहतोय अतिशय विचित्र हा अपघात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खोपोली बोगद्याजवळ. तर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर हा वाहनांचा विचित्र अपघात झालेला आहे. सात ते आठ वाहनं या अपघातात या अपघातात या वाहनांचं नुकसान झालेलं आहे. तसंच एक भला मोठा ट्रक आणि काही चारचाकी गाड्या या अपघाता या अपघातग्रस्त झालेल्या आहेत.